कुरुंदवाडच्या बाजारात आंब्याचं आगमन झालं असून लिलाव प्रक्रियेलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. येथील हजरत दौलतशाह बाजार समितीत पहिल्या टप्प्यात दाखल झालेल्या आंब्यांचा लिलाव आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते बोली लावून करण्यात आला. पहिल्या पेटीचा 4000 रुपये असा उच्चांक लिलाव लागला. लिलावाच्या शुभारंभाप्रसंगी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी श्रीफळ वाढवून पहिल्या आंबा पेटीचा लिलाव काढला. यावेळी ते म्हणाले, कोकणातील शेतकऱ्यांनी मेहनतीनं उत्पादित केलेला आंबा आता बाजारात येत असून त्याला योग्य दर मिळावा यासाठी बाजार समिती आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं. यावेळी बोलताना व्यापारी बाळू बागवान म्हणाले, पहिल्या टप्प्यात आलेल्या आंब्याला चांगली मागणी असून पुढील काही आठवड्यात आणखी मोठ्या प्रमाणावर आंबा बाजारात येईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला. लिलाव प्रक्रियेत मोहम्मद गुलाब हुसेन बागवान, हाजी मोहम्मद हसन, मोहम्मद गौस बागवान, अल्ताफ बागवान, समीर कोल्हापुरे, आसिफ बागवान यांनी सहभाग घेतला. कुरुंदवाड बाजारपेठेतील हा आंब्यांचा हंगाम यशस्वी होईल आणि सर्वांना लाभदायक ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, तानाजी आलासे, उमेश कर्नाळे, अर्शद बागवान, मुन्ना कोल्हापुरे, फैयाज बागवान, वहीद इचलकरंजी, राजू वडगावे, शाहनवाज बागवान, युनुस बागवान, सुलेमान बागवान, जियाउद्दीन बागवान, आवेश बागवान, भरत टोणे, सद्दाम तहसीलदार आदी उपस्थित होते.